नखांचा आवाज ऐका.
इथे बघ, इथे. उभी राहा आधी, उभी राहा मगच उभी.
नखांचा आवाज ऐका.
होय, मांजरच आहे ही.
नख बड्या मुश्किलने तिचे दोन नख कापले, ते पण बाबड्या माझ्या शोना माझा पिल्लू करून करून नख कापलेत.
त्यातली किती नख मलाच लागले तिची.
काय करायचं काय तुला? जराही मुलींची लक्षणं नाही आहेत तिच्या अंगात.
अशी कोणती क्रीम नाही का ज्याच्याने नखच नरम होतील, मग कट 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 कापू शकतो आपण? चलो.
बाबू, नख कट करायचे आहेत.
उद्या, आता उद्या, उद्या.
ती नख बघ, जशी काही हिला नेलपेंट लावायचे, हिरोईनी व्हायचे.
हे बघ, हे दोन आज काप, दगड नाही ठेवते. हे दोन आज कापले तर उद्या हे दोन कापायचे. किंवा हा आणि हा.
पाठीमागची ग.
पाठीमागचे तर पूर्ण काळे काळे झाले, ते काय माहिती कसे कापले जाणार आता. ते डॉक्टरलाच बोललं पाहिजे की तुझ्याकडे असेल ना फायलर, त्यांचं असतं.
ते बघ, तिला वाटलं दगड फेकते.
दगड पाहिजे.
काय असतं?
काय असतं?
काय ते असतं त्यांचं नख ट्रिम करायचं वेगळं नेल कटरच्या ऐवजी.
तिच्या नेलकटरला धार पण काढून घेतली पाहिजे.
हम्म, ते धार नाही ना, मग जास्ती जोर लागतो, लावायला लागतो आणि मग ती लावून नाही देत.
अडकेता अडकेता. ते बघ, ते बघ, आज आंघोळ पण घातली, बघ कशी काळी भोर दिसते. गुडू, दगड धर, दगड धर स्वीटी, दगड घे गुडू. स्वीटीचा दगड घे, दगड घे स्वीटीचा.
तो पण बघ आणि ती पण बघ आळशी.
आळशी, आळशी, आळशी. गुड्डू पण आळशी, दीदी पण आळशी.
मी काय नाही करते बाबा, मी आळशी नाही, मी आळशी नाही.
ती बघ, दगडाकडे अख्खा लक्ष आहे, दगडाकडे अख्खा लक्ष आहे सगळं. ती जीप पडेल खाली सुटी, आतमध्ये घे, जीप पडेल खाली. ते बघ.
त्यांना तिच्याच पुढे ठेवते, तिला बघू दे.
You see, games like Minecraft mechanics use करने के लिए
बघ ना खालचा आवाज. चल बेडरूम मध्ये चला.
ठेवलं
तोडलं ते लिंबू लावतात ना, आता तिने ऍपल लावलाय. बघू तरी ते साखर टाकली, मग साखर नाही टाकली, थोडी तरी साखर टाकायला लागणार आहे. मला नकोय.
मला नको, नको पिऊ.
साखर टाक दिदी.
थोडी तरी साखर तुला लावाच
नाही, मला
नाही, तू हे
लागणार,
गोड आहे.
करताना साखर टाकायची जराशी.
मी नाही टाकणार.
थोडी तरी साखर टाकायच लागणार आहे.
मग तू चहा घेतेस ना पण?
कोण?
नाही घेणार.
हो.
मग चहा घेते ती पण.
उद्या जाऊन केकच आणते ना. केक आणता काय करशील?
दीडशे रुपयाचा.
घे, माझ्याकडे त्याचे पण पैसेच नाहीत. बरं झालं मी पैसे.
अरे पण मी उद्या जाऊन केक आणणार आहे, मग काय करशील? खाणार नाहीस?
मग
हा बघा का, त्यातलं एक च- प- हे पण देणार, चिटकूर पण देणार नाही आम्ही.
त्या दिवशी तर खाल्लं का? त्याशी दोन्ही दोन डबे ठेवले.
हा, मग दोन्ही ते डबे आणले नाही का तिने?
ती जान्हवी येणार होती ना.
पप्पा येणार, जान्हवी आलेली नाही. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाने स्वागत आहे. कसं सगळे दुपारचे वाजलेले आहेत, आता सव्वा एक झालेला आहे. सव्वा एक झाला ना? नाही, दोन वाजलेले आहेत, दोन. आणि आज सकाळी मस्त मस्त एक हे झाला. सकाळी आम्ही नाश्ता करायला, नाश्ता बनवायला घेतलेला मी. दीदी आली वाटतं. नाश आणला नाही पाडला.
फाडला टॉप त्यांनी.
अं, नाश्ता बनवायला घेतला आम्ही, उपमा करायला घेतलेला होता. आणि हा नेमका आमचा सिलेंडर is खतम, सिलेंडर संपला.
आता ना काय झालं,
हां, सिलेंडर संपला नशी. आणि मी बुक पण करायला गेली, म्हणजे माझ्या डोक्यातनंच निघून गेलेलं, बुक पण नव्हता केलेला होता.
मी ते टर्न वरती होती बीकेच्या इथल्या, आणि एका आजोबांनी असं रिक्षात होते ते, आणि मला विचारलं कोल्हारे कुठे आहे?
हम्म. हम्म. हम्म.
मी सांगितलं इथे आहे करून असं इथून जा.
हा, सरळ.
हा, तो गेला मातोश्री नगरमध्ये आणि तिथे जाऊन थांबला पुढे जाऊन. मी त्याला मी बोलली टर्न घेताना इथे नाही इथे, तो बोलतो नाही मातोश्री नगरमध्येच जायचंय.
हम्म. मग कोल्हारे कशाला विचारलं? विचारायचं तू विचारायचं ना, मग तुम्ही कोल्हारे का विचारलं?
कशाला गेला तो इथे जाऊन इथे इथे पुढे येऊन थांबलाय पुढे त्या रॅपिडच्या इथे.
अ मी विचारलं असतं, मी त्याला विचारलं असतं, तुम्ही कोल्हारे का विचारलं? मग तुम्हाला मातोश्रीमध्ये जायचं होतं ना, मग तुम्ही कोल्हारे का विचारलं?
का माहिती कसं ना, मला नाही आवडत लोकांशी बोलायला.
विचारायचं त्याला तसं. लोकांशी बोललं ना, त्याने तुला विचारलं ना, मग आपण पण विचार विचारायला पाहिजे ना त्याला. तुम्ही मग कोल्हारे कशाला विचारलं? विचारलं तुम्ही काय कोल्हारे कुठे आहे? आणि गेलात मातोश्रीमध्ये. सकाळी तर तेच सांगत होती, सकाळी सिलेंडर आमचा संपला. नशीब वरती ते एक ताई राहता, वरती राहतात ना, त्यांचा सिलेंडर मिळाला मला नशीब. तर आता तेव्हा मग तेव्हा कुठे नाश्ता केला, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे बनवला. आणि आई आज मगाशी त्या ह्याच्यामध्ये मला शूटच करता आला नाही. आई नेमक्या नाश्ता वगैरे केला आईने, आईने आई घरी गेल्यात. आता पाऊस पण मग तेव्हा खूप सकाळी पडत होता भरपूर, आता जरा बरा आहे, थांबलाय पाऊस, थांबलाय बऱ्यापैकी थांबलाय. सकाळी ऊन पण पडलेलं होतं, पण त्याच्यानंतर पण खूप जोरात पडायला लागलेला होता. आई गेल्यात घरी. आता आम आम्हाला जेवायला गेलेलं आहे मी सुकट, खिचडी भात आणि हे स्वीटीचं चिकन आलेलं आहे आता. ते आता क्लीन करायचं आणि तिला बनवायला ठेवायचं आहे. आम्हाला सुकट केले दाखवते. यम्मी यम्मी सुकट केले. आता इथे मी खिचडी भात घालणार आहे. हा स्वीटीचा सफेद भात आहे. इथे मी खिचडी भात घालते आता कुकरमध्ये. खिचडी भात घालते. आणि अरे दोन वाजले, मला लक्षातच नाही अडीचला गुड्डूला आणायला जायचंय. भात घालते आणि मग गुड्डूला आणायला जाते. मी विसरली आत्ता. बघ, मला असं वाटलं स पावणे दोन दोन पावणे दोन सव्वा दोन झाले, सव्वा एक झालंय. नशीब बघितलं टायमिंग, नाही तर विसरूनच गेली असती. आणि मी पहिल्यांदा तीनची शाळा होती, आता त्या कालपासून अडीचला सु अडीचला सुटायला सुटते. आता त्याला आणायला जावं लागेल. चालेल, चलो भात घालते आणि मग त्याला आणायला जाते. माझं जेवण डबा वगैरे सगळं झालं आहे. तर मी इथे बसलेली होती गॅलरीत. तुम्हाला म्हटलं ना मला इथे बसायला आवडायला लागलं. तर त्या साईडला तिथे दिसते, त्या साईडला किती काळोख केला त्या पावसाने. खूप असं वाटतं जोरात पाऊस येणार आता. काळोख घालत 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 चालला आता. आता खूप जोरात पाऊस येईल. म्हणजे आली ना तेवढी मोठी सर येते, एवढी मोठी सर येते का बोलून फायदा नाही. तिथून असं असं वाटतं आता पाऊस कळोख कळोख होत चालला. इथे अजून एवढं नाही आहे, पण त्या साईडला खूप काळोख झाला आहे. म्हणजे त्या भागामध्ये खूप जोरात पाऊस पडतोय किंवा आता पडायला सुरुवात होईल आपल्या इथे पण खूप जोरात सुरुवात होईल. पण आज बरं आहे, थोडंसं बरं आहे. जातोय येतोय जातोय येतोय, ओके. पण इथे ना असं निवांत शांत बसायला खूप आवडतं. मस्त डोक्यात हे नाही काय नाही, आपलं किटकिट नाही कुटकुट नाही. लाईट होती तिथपर्यंत बसलेली आपली आतमध्ये. लाईट जशी गेली तर मग इथे येऊन बसली. डबा वगैरे यांचं झालेलं आहे. आता मी यांच्या उठायचीच वाट बघते. मग हे उठले का का मग त्यांच्या तयारीच्या मागे लागायला, मग त्यांना सोडून यावं लागेल. असं अजून थोडा इथे बसते हे उठेपर्यंत आणि मग डबा भरायला जाते. चलो. उलटी पण झालेली आहे रक्ताची. तुम्हाला मी फोटो पाठवलेला बघा, गळ्याजवळ त्याला गाठ झालेली आहे.
हा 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 हा.
त्याला उलटी पण झालेली रक्ताची. कशी निवांत झोपले बघ. नख कापले स्वीटीची. मगाशी डॉक्टर आलेले तर तिने नख कापले. नख कापण्यासाठी खास आम्ही बोलवलं होतं. आम्हाला कापूनच देत नाहीये ती, कापूनच देत नाही. तोंड बांधून अक्षरशः तिने नखं कापायला लागले. जे तेव्हा तोंड तिने बांधलं तेव्हा तिचं नख तिने कापून दिली. आता बघ अशी मान माणसांमध्ये नाही बोलता ना, कुत्र्यांमध्येच बोल.
हिरोईन हिरोईन दिसते आता. हिरोईन दिसते आता.
रोशनी बोलते, रोशनीचा कुत्र्याचे के नख बोलते आम्ही कधीच कापत नाही, पण मग ते कधी कधी वाढली पण नाहीत. ते कसं काय बोलते काय माहिती. आमच्या स्वीटीचेच नख कसे वाटतात, गर्ल आहे म्हणून, गर्ल म्हणजे मुलींच्या ह्याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये पडते म्हणून.
आता जरा बरी दिसते आता.
आणि खर्राव खर्राव टकाव टकाव वाजत नाही. आणि पैजणांचा आवाज आला का समजा स्वीटी आली. झोपले किती निवांत झोपले. म्हणजे जड झालेल्या अंगात कमी झालं वाटतं.
हा, असं असं करते झोपून. ते बघ.
चलो जेवण करून घेऊया. पाऊस पुन्हा सुरू झाला.
गली का धोका.
सुडी कोण आहे?
लोक घाबरतील ना, असे बसले दरवाजातच.
ते बाल झापूक झुपूक झापूक झुपूक शेपटी हलते.
ती इथेच बसून
म्हणणं होतं ते वरती कुठे गेला पप्पा, खाली घर आहे आपलं. शेपटी नुसती कशी करते माहिती आहे त्या ह्याच्यासारखी, काय त्याचं नाव, सूरज, काय काय बोलते तो, गुलीगत, गुली धोका नाही, गुलीगत धोका नाही,
मान सूरज. गोलीगत धोका, गोलीगत धोका, बुकी टेंगुळ.
त्याच्यासारखी करते. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक ना. सुडी चालव पटकन, पावसाने काळोख केलंय.
पप्पा चालले, मम्मी पण चालली.
पप्पाने मी चाललो, चला आम्ही येतो जाऊन भडवळ्याला.
तू आता माझ्या ताब्यात आहेस. तुला किती मारते बघ आता मी.
अहो रेशन पण बघायचं मिळतं का?
समजला गोलीगत?
दुपारी भडवळला गेलेलो आम्ही, तुम्हाला म्हटलं आम्ही व्हिडिओमध्ये बोलली सगळ्यांना भडवळमध्ये चाललेली. यांच्या मित्राच्या आई नाही आहेत आता, वारल्यात त्या, तर तिथे बसायला गेलेलो होतो. तिथून आलो, नंतर मी जेवले, जेवण वगैरे केलं आहे, यांना जेवण केलं आणि मला साबुदाण्याचे वडे केले आणि सरळ झोपून घेतला. डायरेक्ट जे झोपली का ना डायरेक्ट सहा सहा वाजता उठवलंस ना मला तू, सहा वाजताच जाग आली माझा, कारण पाठीमागचं हे डोक्यानं माझं खूप दुखतंय. ते मानेमुळे दुखतंय, कशामुळे दुखतंय माहिती नाही, पण हे पाठीमागचं डोकं दुखतंय. मी गोळी वगैरे तर घेतली नाही आहे, पण डोकं दुखतंय. आता बघू कशामुळे दुखतंय. मग आणले गोळी, खाऊ का नको खाऊ तेच चाललंय, कारण किती गोळ्या खाणार. तिसरा चौथा दिवस आजचा डोकं दुखतंय ते, त्याच्यामुळे जे झोपून घेतला ते उठलीच नाही. सहा वाजता उठली, उठली बाजारात वगैरे गेली. काय काम आहे आता केलंस, सांग काय केलंस ते, सांग काय केलंस ते आता सांग ना, सांग ना.
नको.
मी पण यासाठी काय बोललेलीस,
Lions portal,
काय बोलली, लाय
Lions portal, portal.
portal, Lions portal काहीतरी असं काहीतरी आहे. तर हिला कोणीतरी सांगितलंय आठ आठ आठ, म्हणजे आठ तारीख ऑगस्टचे आठ आणि दोन हजार चोवीस, ते सगळं मिळून आठ, म्हणजे आठ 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 असं तयार होतं ना.
आजची तारीख
ते किती वर्षात ना, आठ वर्षात ना आलं आहे, आठ वर्षात ना आलेलं आहे.
आठ.
मग आठ वर्षात नाही येणार, दोन हजार आठ नंतर मग आत्ता आणली ती, मग आठ वर्षात नाही देणार ना.
हम्म. आठ म्हणजे आठ दोन हजार आठ नंतर दोन हजार चोवीस मध्ये येणार तर आठ वर्ष झाली.
काय आठ वर्ष नाही झाली सांगते, आठ दोन दोन हजार आठ नसेल धरला, गृहीत धरलं असेल, कारण तू टोटल ती ह्याची मारलीस ना.
माहित नाही मला.
तर ते तिला कोणी सांगितलं तर आठ आप आपली इच्छा, आपली इच्छा व्हाईट पेपरवरती लिहायची आठ आठ वेळा, मग लिहायचं,
हम्म. नाही, असं लिहायचं, ते आठ वेळा बोलायचं,
आठ वेळा बोलायचं आणि मग आणि मग ते जाळायचं.
मग ते जाळायचं, मग त्याची राख करायची.
ती राख अशी फू करायची आणि काय बोलायचं, युनिव्हर्सल युनिव्हर्समध्ये काय द्यायची, ते तिने करून आणलंय.
युनिव्हर्स मध्ये द्यायची ती.
कसं वाटलं तुला?
काय नाही, चांगलं
अंधश्रद्धा,
अंधश्रद्धा नाही, हे कसं ते एक प्रकारचं झालंय ते पॉझिटिव्ह थिंकिंग.
त्याला अंधश्रद्धा नाही बोलत,
अंधश्रद्धा नाही बोलत गुड्डू, हे युनिव्हर्सल अंधविश्वास पण नाही बोलत.
अंधविश्वास.
हे पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवली ना तर युनिव्हर्सल आपली पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे कोणती पण
हो.
एनर्जी अट्रॅक्ट करतो.
थिंकिंग आहे हे करते, एनर्जी अट्रॅक्ट करते. निगेटिव्ह थिंकिंग ठेवली तर निगेटिव्ह थिंकिंग ती हे करते, पॉझिटिव्ह ठेवली
काय नाही, असं काय नाही.
आता याला समजत नाही तेवढं.
तर पॉझिटिव्ह थिंकिंग केले ते स ते अशा अर्ध्या डोक्यातल्या माणसांच्या डोक्यात काही येत नाही गुड्डू.
जसा आपण बोलतो तसा होतो.
हा मग तेच त्याला युनिव्हर्सल पॉवर बोलतात.
मग हे कागद बिगद तुकाची काय गरज होती?
ते एक प्रकारचं ते युनिव्हर्सल पॉवरचं ते म्हणजे असं आहे का बाबा हे असं केलं तर असं होतं. हे अंधश्रद्धा नाही म्हणत, हे युनिव्हर्सल पॉवरच आहे खरे.
आणि आज का केलं
आठ आठ आठ
म्हणून काय आलं?
म्हणून मग आठ वाजता ते करायचं होतं फक्त एवढंच. पण असं काही हे नाही आहे काय अंध अं काय अंधश अंधश्रद्धा असं काही नाही आहे.
अंधश्रद्धा.
ते युनि युनिव्हर्सल पॉवरच्या बाबतीत आहे.
हो.
हे तू कधीही केलंस तरी पण पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवलीस तर पॉझिटिव्हच होणार, निगेटिव्ह थिंकिंग ठेवली तर निगेटिव्हच होणार. म्हणून बी पॉझिटिव्ह. मी पॉझिटिव्हच थिंक मी पॉझिटिव्हच आहे. कारण प्रत्येक वेळा मी जर असा विचार केला का मी आजारी आहे, मला बरं नाही वाटत आहे, मला हे होतं आहे, मला असं होतं आहे, तसं होतं, तर मी बेडून उठणारच नाही. मी पॉझिटिव्ह आहे. मी बोलते मला नाही, मी ओके आहे, छान आहे, मस्त आहे, छान होतं आहे. दुखत असलं तरी पण आता पाय ढोपा मला डाव्या पाच ढोपा मला चालवत नाही ढोप्या डाव्या पायाने, तरी पण मी निगेटिव्ह विचार नाही करत, तरी पण मी जाते अख्खा दिवस. बघा मी चौ आजची माझ आत्ता मी बाजारात ह्यांना सोडून आले, पाचवी फेरी आहे सकाळपासून. एक तर भडवळला गेलेली तेव्हाची नाही, पण गुडूला सोडलं, मग भडवळला गेलो, नंतर पुन्हा दुपारी बाजारात गेलेली कशासाठी तरी कशासाठी तरी गेलेली, नंतर मग पुन्हा पाच वाजता बाजारात गेली, सहा वाजता बाजारात गेली आणि आत्ता यांना सोडलं. दिवसभरातनं पाचवी फेरी आहे अख्ख्या दिवसभरात. पायाने मला चालवत नाही, ह्या डाव्या पायाचा ढोपा मला खूप दुखतोय. किती भरपूर दिवस झाले, पण पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवली पॉझिटिव्हच होणार, निगेटिव्ह थिंकिंग ठेवली तर निगेटिव्ह होणार, हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह राहा.
ते आपण गेलेलो नाही का
हां कुठे?
ऋषभ गार्डनला? विद्यार्थीचा मेसेज होता.
हां ते सेमिनार होतं तेव्हा सेमिनारमध्ये पण तेच सांगितलं, पॉझिटिव्ह थिंकिंग थिंकिंग ठेवा पॉझिटिव्ह होणार, निगेटिव्ह थिंकिंग ठेवली तर निगेटिव्ह होणार, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
त्यांनी एक एक्सपेरिमेंट पण सांगितलेला.
एक्सपेरिमेंट नाही ते, एक्सपेरिमेंट केलेला नाही, त्यांचा एक्सपिरियन्स सांगितलेले होते, हे असं झालेलं आहे.
एक्सपेरिमेंट केलेला असं पण एक्सपेरिमेंट केलेला ते पण सांगितलेला. तो एका जॅपनीज माणूस होता, त्यांनी दोन ग्लास ठेवलेले, एकाला रोज वाईट बोलायचा, एकाला रोज चांगला बोलायचा. त्यांचे पार्टिकल्स मध्ये डिफरन्स आले, मायक्रोस्कोपिक पार्टिकल्स.
काय माहिती नाही असं हे ते जपानवाले, मला विश्वास नाही जपानवाल्यांवरती.
हो.
चलो जेवण करून घेऊया. छोले भिज शिजलेले आहेत, वरणाला फोडणी टाकते, छोले करते आणि भात. चलो
लवकर ए सिटी,
तुला डिमांडच नाही, डिमा असं जबरदस्ती नाही घ्यायचं, जबरदस्ती नाही घ्यायचं.
ए सिटी खाली नाही नेणार ना उद्यापासून रडत ए थांब.
मग मध्ये ना तुम्ही मम्माची शिवणी आहे तुम्ही, असे मम्माचे शिवना तुम्ही.
तू माझी इज्जत का घालवते?
बाबा शेकहँड, असे मम्माचे शिवना. स्वीटी शेकहँड दे.
अरे बापले, बघू किती देते तुला सेकंड.
स्वीटी
सिटी मला सेकंड दे मला.
तुला देणारच नाही ती, नाहीच देणार, देणारच नाही ती.
दे ना, दे लवकर. हे माझ्याकडे काय आहे?
फक्त मम्माला देते, फक्त मला सेकंड देते, तुला तर बिलकुलच नाही देत.
हे बघ, हड्डी हड्डी.
याला डोळ्यातच बघत नाही.
मला सेकंड दिला.
एक जबरदस्ती जबरदस्ती
असं नाही नाही, माझे बच्चे. हग हग आता, हग अगं हग अगं हग.
जबरदस्ती जबरदस्ती. स्वीटी तू सेकंड दिली
तुम्हाला सेकंड दिला की नाही?
नाही दिला, जबरदस्ती दिला.
नाही नाही दिला. मी खोटी, मी पण कॅमेरामध्ये घेतला नाही. खोटी खुर्ची फायदा उचलते लगेच. नाही बोलते.
बसा बसा बसा. अशी मम्माला सेकंड दिली, चालली पाणी प्यायला. त्या चला आपण आजचा ब्लॉग इथेच स्टॉप कर स्टॉप करूया. चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे.
मला सेकंड दे.
त्या जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही.
काय
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अरे तुला डिमांडच नाही, गेली गुड्डूकडे, आता सेकंड देते का माहिती नाही. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आता बघायला सेकंड देते का नाही देते.
तो मला इकडे इकडे ती गेली आणि परत बाहेर आली. शबाश पठ्या.
चलो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.
बाहेर जा बोलतो म्हणून बाहेर गेली.